तर आपण आता नवी मुंबईच्या जुईनगर सेक्टर तेवीस इथे आहोत आणि इथे अ, नवी मुंबई महानगरपालिकेचे ब प्रभाग समितीचे माजी सदस्य विजय साळे साहेब यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त इथे नागरी सेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात नागरिक या शिबिराचा लाभ घेण्यासाठी उपस्थित आहेत आणि आपण इथे पाहू शकतो की इथे अ, नोंदणी होते. यामध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट असो, उत्पन्नाचा दाखला असो अ, किंवा मग लिंक असो, आधार कार्ड लिंक, त्यासोबतच वेगवेगळ्या आरोग्य अ, ज्या सुविधा आहेत त्यासुद्धा इथे पुरवल्या जात आहेत. अनेक प्रकारच्या सुविधा इथे नागरिकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात नागरिक इथे येत आहेत. इथे आपण पाहू शकता इथे जे अ, टेबल्स आहेत इथे प्रत्येक जण इथे वेगवेगळी जी सुविधा कोणती कोणाला हवी तर त्यासाठी इथे नोंदणी केली जाते आणि त्यानंतर मग आतमध्ये परत त्यांना सोडलेलं जात आहे. काका, आज अ, विजय साळे साहेबांचा वाढदिवस आणि दरवर्षी इथे मोठ्या प्रमाणात आयोजित केलं जातं.
हो, वा- त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आमच्याकडून. बरोबर, हां बोला.
हां हां अ, कशा पद्धतीने इथे या शिबिराचं आयोजन, तुम्ही कसा लाभ घेता याचा?
तर नाही नाही चांगल्या प्रकारे लाभ घेतो आणि आमच्यासाठी जी सेवा त्यांनी इथे जवळ आमची जिथे राहतो त्या ठिकाणी ठेवली आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. अधिक त्यांच्या वाढदिवसाला पण आमच्या खूप खूप शुभेच्छा. हां, मी इथे स- स- आपल्या पासष्ट वर्ष झाले आहे, त्यामध्ये पेन्शन स्कीमची जी काय चालू आहे त्यासाठी मी आलो होतो मॅडम इथे.
तुम्ही कोणत्या कामासाठी इथे आला होता? अच्छा. हम्म हम्म.
आणि त्याप्रमाणे मी सगळं कागदपत्र सगळं वगैरे दिले, ओरिजिनल जे काय आहे डॉक्युमेंट ते मॅडमनी चेक केले, सगळे माझे का कागदपत्र वगैरे त्यांना दिले, ते त्यांनी ते स्वीकारले आहेत.
कागदपत्र सगळे तुम्ही अ, भरलेली आहेत. हा. हम्म.
त्याबद्दल तुमच्या सगळ्या स्टाफचे पण आम्ही धन्यवाद मानतो.
एकंदरीतच ज्येष्ठ नागरिक म्हणा, महिला म्हणा किंवा लहान मुलं यांची वेगवेगळी कामं असतात. शाळेसाठी लागतात वेगवेगळी कागदपत्र, अ, ज्येष्ठ नागरिकांना वेगवेगळी अ, पेन्शन म्हणूया किंवा आणखी आरोग्य सुविधांसाठी कागदपत्रांची आवश्यकता असते आणि ती प्रॉपर जाऊन करायची झाली तर मग तिथे सेतूमध्ये वगैरे जाऊन फार त्यांना त्रास होतो. तर हा त्रास वाचवण्यासाठी अशा पद्धतीनं इथे या शिबिराचं आयोजन केलं, त्यामुळे निश्चितच या स्थानिकांना त्यांचा फायदा होतोय आणि एक वडील म्हणून म्हणून सुद्धा त्यांनी त्यांचे आभार मानलेले आहेत.
हो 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 धन्यवाद.
आणि पुढील आयुष्य त्याला भरभराटीचे आणि समृद्धीचे जावं अशी मी भगवान बुद्धांकडे प्रार्थना करतो.
तुम्ही कोणत्या सुविधेसाठी आलेला तिथे?
मी ज्येष्ठ नागरिक आहे आणि मी माझ्या पेन कार्डवर नाव चुकीचं होतं, ते व्यवस्थित करण्यासाठी आलो आणि तारीख. हां, बस ते झालं माझं.
अच्छा, हां हां. अच्छा, हा, म्हणजे अ, काकांचं अ, जे नाव होतं ते थोडं तारीख नव्हती, तर मग ते आता त्यांनी चेंज करून घेतलं आधार कार्डवर.
हां, त्याच्यात तारीख नव्हती. आधार कार्डवर.
अ, तर अशा पद्धतीने आधार कार्ड अपडेट असेल तर ते सुद्धा इथे करून मिळतंय. आणि जसं असं म्हटलं की वर्षभर कामं सुरू असतात, पण आज वाढदिवसाचं औचित्य साधत इथे मोठ्या प्रमाणात ह्या वेगवेगळ्या नागरी सुविधा अ, पुरवण्यात आलेल्या आहेत. काय सांगाल या पूर्ण नागरिक सेवा अ, शिबिराविषयी?
ॲक्च्युली आज सेकंड मार्च असल्यामुळे आज ह्यांचा वाढदिवस आहे आणि त्याच अ, नु नुसार आम्ही हे अ, जे अ, आयोजन केलेलं आहे.
आयोजन केलं,
तर त्या खूप लोकांचा चांगलाच प्रतिसाद भेटतो आणि दरवर्षी आम्ही हे करत असतो, त्यामुळे अजून ही जास्त प्रतिसाद आम्हाला भेटेल अशी इच्छा आहे. आणि ही दरवर्षी क केल्यामुळे लोकांना खूप चांगला रिझल्टसुद्धा भेटतो आहे आणि अ, अ, ज्येष्ठ नागरिक वगैरे जे असतात त्यांनासुद्धा याच्यामुळे खूप जास्त फायदा होतो आहे.
रिझल्ट.
आणि अति ज्या लोकांना जास्त प्र माहीत नसल्यामुळे पण ह्या इकडे आल्यानंतर त्यांना माहिती पण जास्त प्रमाणात मिळत आहे. म्हणून धन्यवाद, आम्हाला या सगळ्या गोष्टीचा प्रतिसाद भेटला.
एकंदरीतच या सुविधांबद्दल तुम्ही काय सांगाल या शिबिराविषयी?
या सगळ्या सुविधा हे साळे सगळ्या पुरवतात आणि त्यांचा आणि माझा वीस वर्षाचा अनुभव आहे. त्यांचं इथं खूप खूप तिथं काम करतात. रस्ते, लाईटी, पाणी वगैरे, कुठं कोणाची अडचणी असेल, कोणाचं काय दुसरं काम, हॉस्पिटलचं काम असेल, सर्व कामासाठी तो बिचारा उभा राहतो कधी पण, विजय बाबासाहेब साळे.
हम्म, हम्म.
आणि ते सगळ्यासाठी खूप खूप काम करतात. आणि छोटे मोठे कामं, अनेक काम, रात्री रात्र कुठं आपलं करोनामध्ये प्रत्येकाच्या घरी त्यांनी भाज्या बिज्या पुरवल्या, स्वतःनी पुरवल्या भाज्या.
हम्म.
एकटा बिचारा गाडीत असायचा, स्वतःच्या गाडीतून मटेरियल लोकांना पो असं म्हणजे फोन करून बोलून घ्यायचा. लोक काही जायचे नाही, पण ते सांगायचं आपण दारात मी जे भाजी मांडली ते आप तुमची भाजी आज घरात घेऊन जा.
घ्या. हम्म, हम्म.
खूप खूप त्या लोकांना मदत केलेली आहे. मध्यंतरी पाणी बंद होतं, स्वतः आम्ही पाण्या मोर्चा काढला होता, हंडा मोर्चा पाण्याचा.
हम्म, हम्म.
महानगरपालिकेत स्वतः आम्ही गेलो होतो, आमचे पेपर नावं आलेले होते. त्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you.
आज त्यांचा बड्डे आहे, त्या निमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा. हे दरवर्षी असेच कॅम्प भरवले जातात, याचप्रमाणे आजही त्यांनी कॅम्प भरवलेला आहे. मी त्यांना अशाच शुभेच्छा देत देतो.
आई म्हणून अ, तुम्हाला काकी काय वाटतं, हे अशा पद्धतीने मुलाच्या कामाचं एवढं कौतुक होतंय आणि एक दिवस फक्त आज वाढदिवस आहे, ठीक आहे, पण मग म्हणजे जसं वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणजे हे एक आशीर्वादच आहेत या एक प्रकारचे, तर एक आई म्हणून तुम्हाला काय वाटतंय या सगळ्यासाठी? लहानपणापासूनच, अ, मदत करण्याचा होता का?
चला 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 चला.
हां, त्याचा हा सोशल स्वभाव हा लहानपणापासून त्याचे वडील, वडिलांच्या माध्यमातून, आई वडील म्हणजे थोडे स्वतः आम्ही स्वावलंबी नाही, थोडे समाजाकडे बघतो. त्याचा त्याने तो आमचा वारसा घेऊन त्याने तो आमच्यापेक्षा डबल चालवला.
अच्छा.
जुईनगरमध्ये सर्वांच्या मदतीला उपयोगी येतात, सर्व काही काम करतात आणि सर्व आम्हाला आनंद वाटते की विजय साळे सर्व दरवर्षी प्रमाणे आमच्याप्रमाणे सर्वांना सुविधा देतात सर्व काही आणि सर्वांना सहभाग होतात.
सोयी सुविधा. हां.